नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो ती नाही सांगणार ना, बघा आई म्हणते तसं काय थंबनेल टाकू नको. बघा आईचं म्हणणं काय झालं काय हा. तर मित्रांनो पप्पानी खूप दिवसातून टीव्ही लावली बघा. कुठला पिक्चर आहे रे, कुठला काय की पिक्चर मिळत नाही मिळ नाही.
पुढं सर तू
इथं भावाचं जुगाड आहे. कसं कसं जुगाड आहे, फॅन चालू आहे, हात काढ. तर बा भाऊचं असं जुगाड आहे. अरे फॅन फिरण्यासारखं कळत नाही लागा. हम्म हो का, हा माझा भाऊ आहे. इथं पप्पा बसलेत. तर चला इथं आई आता स्वयंपाक काय करणार आहे? स्वयंपाक
भात बनवायचा.
भात बनवायचा आहे. तर मित्रांनो आता आम्हाला भातावरती दिवस काढायचा, तर त्याच्यावर त्याचा विषय नाही. चला आता काहीतरी क्रेझी खावा म्हणलं. आताच मार्केटला गेलतो, तीनशे बेचाळीस रुपयाचं मग एवढं साम काय काय सामान आणलंय. तीनशे बेचाळीस रुपये झाले टोटल. सामान काय काय आणले तुम्हाला दाखवतोय मी. चला सामानाचे अनबॉक्स करतो. तर मित्रांनो अं, हे बघा
नऊशे पाठवले होते
ए तर मित्रांनो मी काय कॅमेरा दाखवत नाही.
चाळीस रुपये राहिले.
ही सांगितलेलं काय
पहिले तुमचं असं की दोनशे आहे मग
काय
राजनिवास म्हणलेलं.
काय त्याच्यावर
लय मोठं होत.
तर मित्रांनो ही खोबरं बघा,
आहे तुम्ही
हे
पुढे तुमच्या त्या दुसऱ्या नव्हत्या बरं का,
राजमा
गुळ, साखर,
तो लय उठल्या.
आणि एक वीस रुपयाचं काम
खोबरं, घरकुल मसाला पुडा, हे डोक्याला शॅम्पूच्या पोड्या.
वीस रुपयाचं
मग आमच्या मम्मीचं डोकं काय काय झालं डोक्यात, काय काय झालं काय ह्याच्यात.
काल्याचा प्रसाद त्या दिवशी घेतलेला.
तर मित्रांनो
गरम म्हणा मग हात लावून बघ की.
हे आहे आमच्या गावातला काल्याचं कीर्तन होतं, तिथला सप्ताह आहे. ही माझी बहीण, तिला ओळखत असताना माझ्या एपिसोड मध्ये दिसली होती, चिमीचा रोल केलता, मस्त ऍक्टिंग केली तिची.
हे घे, हात लावून की वर तर गार हवा येते बघ.
बघा इथं हे बघा एवढा बघा शाबू आणलाय.
त्यामुळे
हा हे तेल पिशवी आणि एक शेंगदाणा, बस एवढं सामान बघा.
तीनशे बेचाळीस साडेतीनशे गेले की
हम्म एवढं गेलं सामान्याला बघा, एवढं लागते. तर
बरोबर. माझं जवळजवळ पाचशे रुपये होते.
मी काय म्हणा दोनशे रुपये पाहिजे किलो भागल का?
अगं मग कसं दाबू दाबू ठेवावं त्यात पैसे
मग मी काय घ्यायला लागले का काय? मला काय करायचंय?
तर मित्रांनो, मम्मी मम्मी पप्पांचा हिशोब चा लागलाय. प- मम्मी पप्पा हिशोब करतात.
सगळं ठेवावं लागतं.
होय पप्पा, असंच जपून पैसे ठेवावे लागतात का नाही हो?
मग काय सगळं बसतो का सांगू?
खरे का खोटे? हा हा मुद्दा आहे. काय म्हणायचं मम्मी तुला? हा मुद्दा आहे. अगं जिंदगी का हर की बात जीते, हा डायलॉग सर पिक्चर मध्ये वापरला होता. चला, जेवढं सामान काढले तेवढं आतमध्ये टाकतो, नाही तर आयला ए म इन त्या सोमवारी बघा बैल पोळवा आहे. तर बघा अशा प्रकारे शाबू आहे. अं, आईला मम्मी नारळ राहिले की आणायचे,
नारळ आपण इथं कुठं आणतो नारळ? इथं नाही आणायचं. माझ मी वीस पंचवीस रुपये नारळ तिथं आता.
वालुडून आणायचं का? बघा अं, इथं हा शाबू आहे बघा, ही साखर आहे, गुळ पण आणलाय अं, पुरणपोळी सा क- करण्यासाठी. आणि हे सगळ्या गोष्टी, शॅम्पू पण लागते, सगळ्या गोष्टी बघा. चला तर मित्रांनो, अं, पप्पा टीव्ही बघतात. चला आपल्या ब्लॉगला इथंच एंड करतो आता. काय नाही मला ए थांब, मला थंबनेलसाठी फोटो काढ, थंबनेलसाठी. तर मित्रांनो बाकी काय नाही एवढे ऍडव्हेंचर, तर तुम्हाला दाखवा म्हणले सगळ्या ह्या त्या गोष्टी. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट मध्ये सांगा.
चारशे रुपये होते.
व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा. Bye bye diet. तर बघा, अय अय ओम्या कॅमेऱ्यात बघ काय करतो. आहा, टुकर टुकर देखते हो क्या. <laughs> आम्ही फनी काहीतरी कॉमेडी करतो. चला बाय बाय, लव्ह you. तर गुड नाईट सगळ्यांना. तर भेटतो आपण आता.
चहा करायचंय का का करायचं?
कशाला मग सारखं कराय करू नको चहा.
तू काय करणार का? ए
तेच नाही करणं तुला आता.
आहा.
चौरे,
तर मित्रांनो आपला आता काय चहा भेटणार नाही आपल्याला, भावाला भेटणार आहे.
त्याच्यापेक्षा
भाऊ काम करून आलाय, आपली काय सुट्टी, चहाच्या सुट्टी झाली, पप्पा पे पेणार आहे. तर चला बाय, लव्ह you. ब्लॉगला इथं एंड करतो. किती मिनिटाचा झाला रे ब्लॉग?
गुळाचा करणार आहे का?
साखर बसली पाणी
चार मिनिटाचा झालाय ब्लॉग. तर बाय मित्रांनो, पप्पा टीव्ही बघते तर आपला कालवा नको. बाय.